शिर्डी भिक्षुक प्रकरण, जिल्हा रुग्णालयात चौघांचा मृत्यू, चौकशीसाठी समिती गठीत. अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी येथून पोलीस कारवाईमध्ये 50 भिक्षुकांना ताब्यात घेण्यात आलं होतं. यापैकी 10 भिक्षुकांपैकी 4 भिक्षुक उपचारासाठी अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. यापैकी चौघांचा मृत्यू झाला आहे. यातील एक जण परवा म्हणजे 7 तारखेला तर 3 जण काल तारीख 8 या दिवशी त्यांचा मृत्यू झाला आहे, अशी माहिती जिल्हा रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी प्रशांत पाठक यांनी दिली. शिर्डी येथील भिक्षुकांचा मुद्दा गेल्या काही दिवसांपासून चांगलाच चर्चेत आला आहे. शिर्डीमधील वाढती गुन्हेगारी तसेच या भिक्षुकांकडून व्यसनाधीनता केली जात आहे. यामुळे शिर्डीत वाढती गुन्हेगारी आणि अनुसूचित प्रकारांना आळा बसावा यासाठी भिक्षुकांना ताब्यात घेण्यात आले होते. शिर्डी येथून तब्बल 50 जणांना ताब्यात घेण्यात आलं होतं. या भिक्षुकांना श्रीगोंदा येथील विसापूर येथे पाठवण्यात आलं होतं. दरम्यान यामधील 10 जणांना अहिल्यानगर येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. यापैकी चौघे हे पळून गेले तर चौघांचा मृत्यू झाला आहे आणि दोघांवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मयतांमधील दोघा जणांच्या नातेवाईकांची ओळख पटली आहे. मयतांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात येत मयत हे भिक्षुक नव्हतेच, ते काम करून आपली उपजीविका करत होते असा आरोप केला आहे. यातील रुग्ण हे अल्कोहोलिक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या मृत्यूची चौकशी करण्यासाठी आता त्रिसदस्यीय चौकशी समिती नेमण्यात आली असून ही चौकशी समिती चौघांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याबाबत अहवाल 7 दिवसांमध्ये सादर करणार आहे. अशोक मनसाराम बोरसे वय वर्ष 35, सारंधर मधुकर वाघमारे वय वर्ष 48, प्रवीण अण्णासाहेब घोरपडे वय वर्ष 48, इसार अब्दुल शेख वय वर्ष 38 ही मयत व्यक्तींची नावं आहेत.
मी डॉक्टर श्रीकांत पाठक, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक. आज बेवारस रुग्णांच्या मृत्यूबद्दल जिल्हा रुग्णालयातर्फे निवेदन देण्यात येत आहे की हे जे बेवारस भिक्षुकरी 10 जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर येथे आणले होते, त्याच्यामधले 4 बेवारस हे अतिशय क्रिटिकल आणि अंत्यावस्थेत होते. त्यांच्यावर उपचार योग्य पद्धतीने केला आणि तरीही त्यांचं अल्कोहोल विड्रॉलमुळे त्यांचा मृत्यू झाला. तर त्यामध्ये 7 तारखेला एकाचा मृत्यू झाला आणि 8 तारखेला तिघांचा मृत्यू झाला. तर याची आम्ही खोल चौकशी करता आमच्या वेगवेगळ्या तज्ज्ञांनी त्यांना तपासलेले होते आणि मग ते ज्यावेळेस ते विसापूर जेल येथे आणण्यात आले, विसापूर बेगर होमला, तिथे ते डिहायड्रेशन आणि त्यांच्यातल्या रक्तातली याची पातळी, साखरेची पातळी कमी झालेली होती आणि त्याच्यानंतर त्यांना 2 दिवसांनी इकडे शिफ्ट करण्यात आले जिल्हा रुग्णालय अहमदनगर येथे आणि त्यांच्यावर व्यवस्थित ICUमध्ये वगैरे उपचार करण्यात आला, तरीही ते अतिशय अंत्यावस्था असल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. त्यात विसापूर बेगर्स होम येथून 10 भिक्षेकरू जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर येथे आणण्यात आले होते. त्यातले 4 भिक्षेकरू अतिशय गंभीर अवस्थेत असल्यामुळे नंतर त्यांचा मृत्यू झाला आणि 2 जे भिक्षेकरू गंभीर आहेत त्यांना ICUमध्ये ॲडमिट केलेले आहे आणि 4 भिक्षेकरू हे पळून गेले. अशा पद्धतीने.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.